नागरिकांनी मतदार यादीत आपले नाव तपासून घ्यावे, जिल्हाधिकारी विनय गौडा. आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मतदानापासून कोणताही मतदार वंचित राहू नये, त्यांना त्याचा मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी जिल्हा प्रशासन कामाला लागले आहे. भारत निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाअंतर्गत 6 ऑगस्ट 2024 रोजी प्रारूप मतदार यादी नागरिकांच्या अवलोकनासाठी जिल्ह्यातील सर्व उपविभागीय अधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय, मतदान केंद्र तसेच संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या वेळी 2032 मतदान केंद्र होते, ते वाढवून आता 2076 मतदान केंद्रे करण्यात आले असल्याचे पत्रकार परिषदेत जिल्हा अधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी विनय गौडा यांनी सांगितले.
नमस्कार. भारत निवडणूक आयोगाच्या 1 जुलै 2024 या अर्हता दिनांकावर दुसरा विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम जारी झालेला आहे. या अनुषंगाने काल 6 ऑगस्ट रोजी पूर्ण जिल्ह्यामध्ये ड्राफ्ट इलेक्टोरल रोल पब्लिश झालेला आहे. मी सर्व नागरिकांना विनंती करतो की त्यांनी आपला नाव मतदार यादीमध्ये चेक करावे आणि त्याच्यामध्ये कोणताही नाव सुटले असेल तर कोणता नावाच्या दुरुस्ती करायच्या आहे या कोणाचं नाव वगळायचं असेल तर कृपया त्यांनी ऑनलाईन मार्फत या ऑफलाईन पद्धतीने फॉर्म 6, 7 या 8 भरावे, ताकी येणारा विधानसभा निवडणुकीमध्ये सर्व नागरिक आपला हक बजवू शकतात. धन्यवाद.
ऑफलाईन पद्धतीने कहाँ से जाके वो अपना अर्जी?
ऑफलाईन पद्धतीमध्ये त्यांनी तहसील ऑफिसमध्ये जाऊन अर्ज घेऊन करू शकतात या BLOना कॉन्टॅक्ट करून, त्यांच्या एरियाच्या BLOना कॉन्टॅक्ट करून त्यांच्यामार्फत पण ते अर्ज उपलब्ध होईल.